आजचा व्हिडिओ हा फक्त नवीन शिकणाऱ्यासाठी आहे, कारण अस्तर कसं जोडायचं हे त्यांना बऱ्याचशा गोष्टी माहीत नसतात. तर आजचा व्हिडिओ फक्त त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा, एकदम स्टेप बाय स्टेप. आणि काही ट्रिक आहे, काही टिप्स आहेत, त्या तुम्हाला मी सांगितलेल्या आहेत, तुम्ही त्या फॉलो करायच्या. तर अतिशय सुंदर हा व्हिडिओ होणार आहे. सर्वप्रथम आपण बाहीचे जॉईंट कसे द्यायचे ते आता पाहणार आहोत. या बाही आपण बाहीला पण आहे आणि म्हणजे अस्तरला पण आहे आणि वरच्या बाहीला सुद्धा जॉईंट आहे. तो जॉईंट कसा द्यायचा आहे, एकदम व्यवस्थित असा बसणार आहे, टाईटमध्ये, अजिबात कुठं चोळ वगैरे येणार नाही. तर या पद्धतीने तुम्ही जॉईंट द्यायचे आहेत. पाहू शकता आपण हा जॉईंट कट करून घेतलेला आहे आणि याला मार्जिन ठेवताना अर्धा इंचाची मार्जिन ठेवायची, म्हणजे जॉईंट तुमचा कधीच उकलणार नाही, कारण पूर्ण बाही तयार झाल्यावर आणि जॉईंट उकलल्यावर बाही उकलायला खूप त्रासदायक आहे. त्याच्यासाठी हा जॉईंट तुम्ही अर्धा इंच द्यायचाच आहे, म्हणजे मार्जिन ठेवायचीच आहे. आणि सर्वप्रथम म्हणजे ही बाहीचे आपण जे समोरचं मारतो आहे ते आपल्या वरच्या गोटसारखा दिसला पण पाहिजे आणि मार्जिनमध्ये पण आलेला पाहिजे. हीच ट्रिक खूप तुम्ही महत्त्वाची आहे, ती फॉलो करायची आहे. कारण माझ्याकडं पण ब्लाऊज शिवायला येतात, तर ते बरेच जण जर मापाचे असतील तर ते म्हणजे आत समोरचे जो काट आहे तो छोटासा ते दाबून टाकतात, पण अजिबात चांगलं दिसत नाही ते. तुम्ही पाहू शकता आता चॉकलेटीच्या समोर हे पांढरं एकदम गोट लावल्यासारखं दिसतं आहे. तर तुम्ही ही ट्रिक तुम्ही एकदम महत्त्वाची आहे, ते तुम्ही फॉलो करायचे आहे. आता आपण कसं केलं आहे, फक्त अस्तरला जॉईंट करून घेतलेला आहे, वरच्या कपड्याला बाहीच्या कपड्याला आपण जॉईंट दिलेला नाही. तर पूर्ण अस्तर लावून झाल्यावरच आपण वरचा जॉईंट द्यायचा आहे, कारण वरचा जॉईंट देताना ते एकदम परफेक्ट असं साफ बसल्या जातं आणि नंतर जर जॉईंट दिला तर एकदम छान असा दिसतो आहे. आणि त्याच्यावर दाब टीप द्यायला मात्र अजिबात विसरायचं नाही, कारण हे खूप महत्त्वाची ट्रिक आहे. पाहू शकता आपण तिकडचा झाला, आता इकडचा जॉईंट देणार आहोत आणि अर्धा इंचाची मार्जिन या जॉईंटला पकडायची म्हणजे पकडायचीच, काही असो.
हे जर तुम्ही नियम फॉलो केले तर तुमचं ब्लाऊज कधीच उकलणार नाही आणि खराब पण दिसणार नाही, गिऱ्हाईक तुम्हाला तेंदा तेंदा सतवणार नाही. तर हे अशा छोट्या छोट्या ट्रिक्स आहेत ते तुम्ही ना फॉलो करा, म्हणजे पुढच्या अडचणी तुम्हाला कधीच येणार नाहीत. आणि तुमचं ब्लाऊज फिनिशिंग येण्यासाठी 80% रोल हे तुम्ही अस्तर जोडण्यापासूनच सुरुवात करायची, कारण मेन म्हणजे तुमचं ब्लाऊज फिनिशिंग येण्यासाठी अस्तर तुम्ही कसं जोडता त्याच्यावर अवलंबून असतं. तर अस्तरपासूनच सुरुवात करायची, म्हणजे तुमचं ब्लाऊज नक्की फिनिशिंग येईल, कोणीच रोखू शकत नाही तुम्हाला. आणि आता हे बाही आपण मोजून घ्यायची, नंतरच ते कट करायचं, कारण कधीकधी अंदाज चुकतो आणि बाही कमी पडते, बऱ्याचदा होत असेल. असं सेंटर वगैरे व्यवस्थित काढून घ्यायचं, एक्स्ट्राचा कपडा बाजूचा आजूबाजूचा कट करून टाकायचं, म्हणजे बाही खूप छान दिसते, फिनिशिंग दिसते. आता तसंच आपण पाठीचं हे जोडतो ना, ह्यालासुद्धा तसंच करायचं आहे आपण, कारण हा छोटासा काट आपल्याला वर पण दिसू द्यायचा आणि टीपमध्ये पण आलेला पाहिजे. याच्यावर दाबटीप व्यवस्थित देऊन घ्यायचे आहे, म्हणजे काय होईल, तुमचं जे वर ब्लाऊज आहे म्हणजे फिनिशिंग येईल, अस्तर वर दिसणार नाही, एकदम दाबून छान बसेल. तर त्यासाठी ही स्ट्रिक खूप महत्त्वाची आहे अस्तर जोडतानाची. आता हे आपण अस्तर जोडतो, हात एकदम फिरवत राहायचं, म्हणजे कुठं चोळ येत असेल तर, म्हणजे कुठं आखडलेलं असेल तर व्यवस्थित होतं, त्यासाठी सारखा हात फिरवत राहायचं, म्हणजे तुमचं ब्लाऊज म्हणजे पाठीचं म्हणजे बॅक जे आहे ते आपली व्यवस्थित येईल. आता आपण फोल्ड करून पाहायचं आहे की आपलं सगळं व्यवस्थित आहे की नाही. नसेल तर हे असं व्यवस्थित आजूबाजूचा कपडा कट करून टाकायचा.
आता ही क्रॉसपट्टी आपण दोन्हीचे तोंड हे विरुद्ध ठेवलेले आहेत, म्हणजेच आपली क्रॉसपट्टी दोन्ही दोन्ही साईडची होणार नाही, एका साईडचीच होणार नाही, एक एका साईडची आणि एक एका साईडची होईल. त्यासाठी तुम्ही अशी ही ट्रिक वापरायची आहे. आणि मेन म्हणजे फिनिशिंग येण्यासाठी 80% रोल हा अस्तर जोडण्यापासूनच सुरुवात करायचा आहे, अजिबात कंटाळा करायचा नाही. आणि फिनिशिंग मात्र एका लाईनीत एका रेषेत आपली टीप यायला पाहिजे, म्हणजे वर दिसताना सुद्धा व्यवस्थित दिसतं आणि त्याच्यावरूनच कळतं की आपण किती फिनिशिंग देतो आहे ब्लाऊजला. आणि फ्रंट जोडताना अजिबात वढायचं नाही, नाहीतर तुमचं ते जो मध्ये असतं ना तिथं असं गोळा झालेल्यासारखं वाटतं आणि तिथं वर आपलं ब्लाऊज घातल्यावर चोळ येतो. तर त्यासाठी एकदम हलक्या हाताने आपण हे अस्तर जोडायचं आहे, कुठंच वडायचं नाही, व्यवस्थित असं अस्तर जोडून घ्यायचं आहे. आता तुमचे दोन्ही साईडचे फ्रंट जोडून झालेले आहेत, ते एकावर एक ठेवायचे आणि कमी जास्त आहे नसेल तर ठेवून द्यायचं. आता हे कटोरीचं आपण जोडून घेणार आहोत, समोरासमोर ठेवायचं. म्हणजे आता हे कसं उलटं सुलटं आहे तर दिसतं आहे, पण ज्यावेळेस प्लेन कपडा असतो त्यावेळेस कळत नाही. त्याच्यासाठी त्यावेळेस काय करायचं, समोरासमोर ठेवायचं आणि क्रॉस म्हणजे कटोरी जोडून घ्यायची, म्हणजे एका साईडची होत नाही.
असं जॉईन करून पाहायचं आहे, कमी जास्त असेल कट करून टाकायचं आहे, म्हणजे एकसारखीच छोटी मोठी होत नाही. आता आपण काच बटन पट्टी, आता एक तुम्हाला एक महत्त्वाची ट्रिक सांगते. तुमच्याकडे जर ब्लाऊज खूप येत असतील तर तुम्ही असं दुसऱ्याला अस्तर जोडायला देऊन ब्लाऊज तुम्ही म्हणजे जे तुम्ही 7 ब्लाऊज शिवत असाल दिवसभराचे तर नक्कीच तुमचे 10 ब्लाऊज होतील आणि तुमचं वेळ पण वाचेल, पैसे पण जास्त येतील. आणि काय 30 रुपये मला तरी वाटतं अस्तर जोडायला आता 30 रुपये असेल, मी 20 रुपये द्यायचे 4-5 वर्षाखाली. आता मी मागच्या 2 महिन्यात दिले अस्तर जोडायला तर 30 रुपये देत होते. तर ब्लाऊज तुमचे खूप वाढतात, तर तुम्ही ही ट्रिक पण वापरू शकता, अतिशय महत्त्वाची आहे. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरायचं नाही. असेच व्हिडिओ पाहत राहायचं आणि छान छान कमेंट्स करत राहायचं, काय येत नाही ते सांगायचं आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.